आय टीमध्ये शिकत असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं की मला टॉप मोस्ट कंपनीमध्ये जॉब मिळाला पाहिजे. मला गुगल, मायक्रोसॉफ्ट, एनव्हिडिया, विप्रो, ॲसेंचर अशा मोठमोठ्या कंपन्यामध्ये मला जॉब मिळाला पाहिजे, माझी प्लेसमेंट झाली पाहिजे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, फक्त कॉलेजची डिग्री घेऊन तुम्ही कॉलेजची डिग्री पूर्ण केली, तीन चार वर्षाची डिग्री पूर्ण केली आणि जॉबसाठी तुम्ही ॲप्लाय केलं तर तुम्हाला जॉब तर भेटणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज संपल्यानंतर अगदी तुम्ही कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना तुम्हाला जर प्लेसमेंट करायची असेल तर तुम्हाला आत्ताच जागं झालं पाहिजे आणि त्याच्यासाठीच wake up I T student he series आपण चालू करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कॉलेज सुरू असताना कॉलेजच्या तीन चार वर्षामध्ये जे काही करताय, म्हणजे अगदी तुम्ही गुगलवरती जे काही सर्च करताय, तुम्ही दररोज किती फेसबुक वापरताय, यूट्यूब वापरताय, इन्स्टा वापरताय, पबजीवरती किती गेम खेळताय, का तुम्ही गिटहबवरती अकाउंट ओपन करून कोडिंगची प्रॅक्टिस करताय, वेगवेगळे ओपन सोर्स प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टवरती कंट्रीब्यूट करताय, हा सर्व डेटा सेव्ह असतो. तुम्ही जे काही गुगलवरती सर्च करत असता ती सर्च हिस्ट्री सर्व सेव्ह होत असते. मोठमोठ्या कंपन्यामध्ये अगदी गुगल, मायक्रोसॉफ्ट अशा टॉप एम एन सीमध्ये हा डेटा चेकआउट केला जातो. तुम्ही जर फक्त इंस्टाग्राम स्क्रोल करत असाल, यूट्यूबवरचे वेगवेगळे मनोरंजनाचे व्हिडिओ पाहत असाल, तीन ते चार वर्ष तुम्ही जर हेच केलं तर विद्यार्थी मित्रांनो, प्लेसमेंट मिळवणं तुमच्यासाठी खूप अवघड होणार आहे. आणि त्याच्यासाठीच हा wake up I T student हा प्रोग्राम आहे, ही जी सिरीज आहे त्या सिरीजची आपण सुरुवात केलेली आहे. Wake up I T student या सिरीजमधून तुम्हाला समजणार आहे की कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच फर्स्ट इयरपासून तुम्ही कशा पद्धतीने प्लेसमेंटसाठी प्रिपरेशन करायचं आहे, अगदी शून्यातून सुरुवात कशी करायची आहे आणि शून्यातून सुरुवात करून तुम्ही टॉपमोस्ट कंपनीमध्ये प्लेसमेंट कशी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, जागे व्हा. फक्त कॉलेज करून कॉलेजचं डिग्री मिळवून जॉब मिळेल या भ्रमात राहू नका. ए I chat G P टीच्या जमान्यामध्ये तुम्ही स्वतःचं स्किल आहे ते स्किल योग्य पद्धतीने डेव्हलप केलं तरच तुम्हाला प्लेसमेंट मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, या wake up I T student या सिरीजमध्ये तुम्हाला अगदी फाउंडेशनपासून, झिरोपासून टॉप लेवलचे जे स्किल आहेत, आज मार्केटमध्ये कोणकोणत्या स्किलवरती जॉब भेटणार आहे ते सर्व स्किल तुम्हाला शिकायला भेटणार आहेत आणि ते कशा योग्य पद्धतीने शिकता येतील ते तुम्हाला या प्रोग्राममधून समजणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या कंपनीमध्ये जॉब पाहिजे तर तुमचे सॉफ्ट स्किल डेव्हलप झाले पाहिजेत. तुमचं कम्युनिकेशन स्किल, प्रेझेंटेशन स्किल आणि टीम वर्क आहे ते टीम वर्क तुम्ही चांगल्या पद्धतीने करण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. तर या वेकअप I T स्टुडंटच्या सिरीजमध्ये तुम्हाला ह्या सर्वच्या सर्व गोष्टी शिकायला भेटणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही प्रवासाची सुरुवात करत असताना त्या प्रवासाचं प्लॅनिंग करावं लागतं. तसंच तुम्ही जर आत्ता कॉलेजमध्ये शिकत असाल, तुम्ही diploma, B C A, B S C, B E, I टीमध्ये करिअर करण्याची तुमची इच्छा असेल, तुम्ही कोणताही कोर्स करत असाल तर तुम्ही ज्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉब पाहिजे, टॉपमोस्ट कंपनीमध्ये जॉब मिळवण्याची प्लॅनिंग आहे ती आत्तापासून केली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जागे व्हा. स्वतःमधले टेक्निकल स्किल्स ॲडव्हान्स पद्धतीने कशा पद्धतीने डेव्हलप करता येतील ते तुम्ही शिकायला सुरुवात करा. आज I T इंडस्ट्रीमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे आणि ह्या कॉम्पिटिशनला बीट करण्यासाठी तुम्हाला स्वतःमधले स्किल डेव्हलप केले पाहिजेत, तुम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट केले पाहिजेत आणि यामध्ये तुमची कन्सिस्टन्सी पाहिजे, तरच तुम्हाला या I T इंडस्ट्रीमध्ये तुम्ही सर्वाईव्ह करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, I T इंडस्ट्रीमध्ये खूप साऱ्या सुवर्णसंधी उपलब्ध आहेत. अगदी तुम्ही दहा, वीस, पन्नास लाखापर्यंतचे पॅकेजेस आहेत, ते पॅकेज तुम्ही मिळवू शकता. आज तुम्ही I I T किंवा टॉप मोस्ट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकलं पाहिजे अशी काही गरज नाही. तुम्ही अगदी घरात बसून सुद्धा तुम्ही आपलं स्किल आहे ते स्किल तुम्ही वाढवू शकता. आज तुम्ही वर्क फ्रॉम होम किंवा जे हायब्रिड जॉब्स आहेत त्यामध्ये तुम्ही खूप छान असे पॅकेजेस मिळवू शकता आणि त्यासाठी गरज आहे तुमच्यामधील स्किल आहे ते स्किल डेव्हलप करण्याची. विद्यार्थी मित्रांनो, वेकअप I T student या सिरीजमधून तुम्हाला हे सर्व शिकायला भेटणार आहे. त्यासाठी या सिरीजचे जे काही तीन चार व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा आपल्या wake up I T student सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण I T industry कशा पद्धतीची आहे हे समजून घेणार आहे. तुम्हाला ज्या फील्डमध्ये करिअर करायचं आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्या क्षेत्राचं संपूर्ण नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की I T industry कशा पद्धतीने इव्हॅल्यूट झाली, I T इंडस्ट्रीची सुरुवात कशी झाली आणि सुरुवातीच्या स्टेजमध्ये जॉब कसे भेटत होते आणि काळानुसार कशा पद्धतीने स्किल आहेत ते स्किल बदलत गेलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला मी आत्ता स्किल कोणतं डेव्हलप केलं पाहिजे. मला जर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळामध्ये मला जर I T इंडस्ट्रीमध्ये सर्व्हाइव्ह करायचं असेल, मला जॉब मिळवायचा असेल तर मी कोणते स्किल आहेत ते कोणते स्किल मी ॲक्वायर केले पाहिजेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. या सिरीजमधून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समजणार आहे की कॉलेजचा फक्त कॉलेजचा अभ्यास करून तुम्ही प्लेसमेंट मिळवू शकताय का, ॲक्च्युअल कंपनीमध्ये काय रिक्वायरमेंट आहे, कोणत्या स्वरूपाचं स्किल आवश्यक असतं, ते स्किल कशा पद्धतीने मिळवायचं याची इत्थंभूत माहिती आहे ती या सिरीजमधून मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर सुरुवात करूया I T इंडस्ट्रीचं इव्हॉल्युशन कशा पद्धतीनं झालं याची इत्थंभूत माहिती घे. प्रत्येकाने yes I am ready to rise, learn and lead असे कमेंट आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये कमेंट करायची आहे. ॲक्च्युअल I T इंडस्ट्रीचं इव्हॉल्युशन आहे ते इव्हॉल्युशन कशा पद्धतीने झालेलं आहे. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार हा जर आपण कालावधी पाहिला तर या एकोणीसशे नव्वद ते दोन हजारमध्ये I T industries होत्या त्या फक्त मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये होत्या. मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये T C S T C S, Infosys, Wipro अशा मोठमोठ्या कंपन्या होत्या आणि जॉबची जी ऑपॉर्च्युनिटी होती ती जॉब ऑपॉर्च्युनिटी लिमिटेड जॉब होते. बी ई आणि बी टेक करणारे स्टुडंटलाच जॉब मिळत होता आणि त्यावेळेस स्किल डिमांडिंग कोणत्या होत्या तर त्यावेळेस कोबाल, नेटवर्किंग हे जे स्किल आहेत म्हणजे सी लँग्वेजला खूप महत्त्व होतं, ऑपरेटिंग सिस्टम, विंडोच्या ऑपरेटिंग सिस्टमला खूप महत्त्व होतं.
एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या दशकामध्ये इंटरनेट बेस्ड लर्निंग नव्हतं. जे काही तुम्हाला शिकायचं होतं ते क्लासरूम आणि कंपनी ट्रेनिंग हे दोन रिसोर्सेस आहेत, ते रिसोर्सेस अवेलेबल होते आणि त्यावेळेस बहात्तर हजार ते दीड लाखापर्यंतचे पॅकेजेस आहेत ते पॅकेजेस मिळत होती. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एकोणीसशे नव्वद ते दोन हजारचा सिनेरिओ आहे. आता आपण नेक्स्ट बघूया दोन हजार ते दोन हजार दहा यामध्ये I T इंडस्ट्रीचा बूम झालेला होता. म्हणजेच त्यावेळेस बी पी ओ आलेले होते, कॉल सेंटर आलेले होते, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आहे ती मोठ्या प्रमाणावर चालू झालेली होती. आणि त्यावेळेस कोणकोणते स्किल डिमांडिंग होते तर Java development, net, P H P, S Q L आणि B C A, B S C students आहेत, बी सी एस स्टुडंट्स आहेत, त्यांना काय केलेलं होतं, त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध होऊ लागलेल्या होत्या. आणि मोस्ट ऑफ जॉब आहेत ते कॅम्पस प्लेसमेंट आहे, ती कॅम्पस प्लेसमेंट खूप महत्त्वपूर्ण होते. आणि ॲव्हरेज पॅकेजेस आहेत ते one point eight lakh to three lakh per year अशा पद्धतीचे ॲव्हरेज पॅकेजेस आहेत ते दोन हजार ते दोन हजार दहा साली भेटत होते. आता बघा दोन हजार दहा ते दोन हजार वीस यामध्ये खूप मोठी अशी ट्रान्झिशन फेज आहे आणि यामध्ये राईज ऑफ अ स्मार्टफोन, त्यामुळे अँड्रॉइड डेव्हलप झाल्यामुळे टचस्क्रीन फोन्स आहेत, स्मार्टफोन्स आलेले होते, क्लाउड कम्प्युटिंग आणि डिजिटल इंडिया आल्यामुळे त्या ठिकाणी I T इंडस्ट्रीचा खूप मोठा बूम झालेला होता. आणि त्यामध्ये वेब डेव्हलपमेंट, अँड्रॉइड आणि पायथॉन हे हाय डिमांडिंग स्किल होते दोन हजार ते दोन हजार वीसमध्ये. त्यानंतर जे सिलेक्शन होतं ते सिलेक्शन कशा पद्धतीने होऊ लागलं तर त्यावेळेस तुम्हाला डिग्री, ॲप्टिट्यूड आणि कम्युनिकेशन स्किल महत्त्वाचं होतं. आणि कंपनी तीन ते सहा महिन्याचं इन हाऊस ट्रेनिंग आहे ते इन हाऊस ट्रेनिंग देत होत्या आणि ॲव्हरेज पॅकेजेस आहेत ते तीन ते पाच लाखापर्यंतचे ॲव्हरेज पॅकेजेस भेटत होते. आता नेक्स्ट सिनेरिओ बघूया, कोविड आल्यानंतर काय झालेलं आहे तर कोविड आल्यानंतर I T industry आहे ती I T industry खूप अशी मोठ्या प्रमाणावरती बदलली आणि रिमोट जॉब्स आहेत, रिमोट जॉब, freelancing आणि वर्क फ्रॉम होमचे ट्रेंड वाढलेले आहेत. आणि पोस्ट कोविड नंतर सुद्धा हे ट्रेंड आहेत ते अशाच पद्धतीने ऑन गोईंग राहिलेले आहेत. म्हणजे पोस्ट कोविड नंतर तुमचे स्किल्स, प्रोजेक्ट्स, तुमचा गिटहबवरचा पोर्टफोलिओ याला खूप व्हॅल्यू आलेली आहे आणि डिग्रीचं महत्त्व आहे, हे डिग्रीचं महत्त्व कमी झालेलं आहे, परंतु तुमच्याकडे काय असले पाहिजेत, स्किल्स असले पाहिजेत, प्रोजेक्ट असले पाहिजेत, गिटहब प्रोफाईल तुमचं असलं पाहिजे. त्याचबरोबर A I, M L, DevOps, cyber security, data science हे डिमांडिंग स्किल आहेत. त्याचबरोबर सेल्फ लर्निंग आणि ऑनलाईन कोर्सेस आहेत ते बूम झालेले आहेत आणि प्रोजेक्ट बेस्ड हायरिंग चालू झालेलं आहे. आणि ॲव्हरेज पॅकेजेस बघितले तर four lakh to ten lakh per year एवढे पॅकेजेस आहेत फ्रेशरसाठी अवेलेबल झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ट्रेंड बघितला, कारण का अजून जर आपण एकोणीसशे नव्वदच्या म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या दशकामध्ये ज्या पद्धतीने प्लेसमेंट होत होते तेच जर आपण फॉलो करत असेल, म्हणजेच आपण काय करतोय की सी लँग्वेज शिकतोय, C, networking, window हे अजूनसुद्धा कॉलेजमध्ये शिकवलं जातं. अजूनसुद्धा आपण जर इंटरनेट बेस्ड लर्निंग करत नसू, क्लासरूम लर्निंग आपल्याला महत्त्वाचं वाटत असेल तर तुम्ही I T इंडस्ट्रीसाठी इलिजिबल नाही. क्लासरूम लर्निंग केलं पाहिजे, परंतु त्यामुळे तुम्हाला लिमिटेड ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहेत. तुम्हाला मी सर्व ट्रेंड सांगितले की एकोणीसशे नव्वद ते दोन हजार तुम्हाला फॉलो करायचं आहे की आत्ता काय मार्केटमध्ये चाललेलं आहे. आपण एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाहिलं, दोन हजार ते दोन हजार दहा पाहिलं, दोन हजार दहा ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस कशा पद्धतीचा ट्रेंड आला हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच मला जर सर्वाय करायचं असेल तर तुम्ही स्वतः कम्पॅरिझन करा की मी कॉलेजच्या तीन चार वर्षामध्ये मी काय शिकतोय, मी किती प्रोजेक्ट करतोय, माझं गिटहबचं प्रोफाईल आहे का, मला A I M L, DevOps, cyber security आहे, डेटा सायन्स आहे, यामध्ये मी किती ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि मी काय करत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीमध्ये मोस्ट ऑफ विद्यार्थी आता जे लर्निंग करत आहेत ते ॲब्सॉर्ब होणार आहेत. तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसमध्ये मला जर प्लेसमेंट हवी असेल तर मी कोणतं स्किल घेतलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं स्किल आहे MERN development, Java full stack development, front end development. Front end डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला रिॲक्ट, अँग्युलर, U G S आहेत, हे डिमांडिंग राहणार आहेत. त्याचबरोबर बॅक एंड डेव्हलपमेंटमध्ये Node J S, Django, Laravel, Flask सारखे जे फ्रेमवर्क आहेत ते उपयोगी पडणार आहेत. A W S, Azure, G C P हे क्लाउड इंजिनियर आहेत, ते क्लाउड इंजिनियरची मोठी डिमांड राहणार आहे. DevOps engineer, data analysis, cyber security, mobile आणि app development, Flutter, React Native, Kotlin, Swift वापरून. त्याचबरोबर A I M L engineers आहेत, ए I am L इंजिनियरची demand आहे, ते हाय डिमांड राहणार आहे. त्याचबरोबर सॉफ्टवेअर टेस्टर असतील, U I U X designer, product manager, technical programmer, blockchain developer, smart contract developer, web थ्रीवरचे A R developer, R P A developer, अशा पद्धतीचे अनेक जे डिमांडिंग स्किल आहेत. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगसुद्धा डिमांडिंगमध्ये राहणार आहे. तर आत्ता काय आहे की दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसमध्ये मी या सर्व गोष्टी करतोय का? मला यातलं कोणतं तरी पर्टिक्युलर फील्ड आहे की जे इन डिमांडिंग असेल, त्याचं मला ॲप्रोप्रिएट नॉलेज घेतलं पाहिजे. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आत्ता मार्केटमध्ये काय रिक्वायरमेंट आहे त्या मार्केटच्या ट्रेंडनुसार शिकला तरच तुमची प्लेसमेंट होणार आहे. आणि wake up I T student या सिरीजमधून आपण हेच पाहणार होतो की मार्केट ट्रेंड बरोबर तुम्हाला कशा पद्धतीने लर्निंग करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे नव्वद दोन हजारच्या ट्रेंडला तुम्ही फॉलो करून मला जॉब भेटेल असं जर विचार करत असाल तर हे शक्य नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने काय करायचं आहे की हा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड फॉलो करायचा आहे. आता फ्युचर जॉब ओपनिंग जो काही व्हेरीफाईड रिपोर्ट्स आणि डेटा आहे की फ्युचरमध्ये किती जॉब ओपनिंग होणार आहेत, म्हणजे आता ए I am L आल्यामुळे मला जॉब भेटणार नाही, माझं स्किल आहे ते आउटडेटेड होऊन जाईल अशी जर भीती वाटत असेल तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसचे जे वेगवेगळे व्हेरीफाईड रिपोर्ट्स आहेत ते काय सांगतायत, जे मार्केटचे प्रोजेक्शन्स आहेत ते काय सांगतायत आपण बघूया.
तर या ठिकाणी काही रिपोर्ट्स मी घेतलेले आहेत आणि ते शॉर्ट फॉर्ममध्ये मी सांगतोय. क्वेस्टचा रिपोर्ट आहे, जे म्हणतायत की दोन हजार चोवीसला रिपोर्ट आलेला आहे की दोन हजार पंचवीस ते तीस दोन मिलियन I T jobs निर्माण होणार आहेत. फर्स्ट मेरिडियन आहे ते पंधरा ते वीस टक्के I T इंडस्ट्रीची ॲन्युअल ग्रोथ दाखवलेली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने one seventy million new global I T jobs आहेत त्यामध्ये निर्माण होणार आहेत. इमर्जिंग टेक इंडस्ट्रीजमध्ये A I, cyber security, cloud data हे जे काही वन मिलियन जॉब्स आहेत ते ओपनिंग होणार आहेत. नासकॉमचं आहे, नॉस्कॉम आणि जिनो याने G C C ecosystem point five million high value role by two thousand thirty निर्माण होणार आहेत. म्हणजेच काय, तर सर्वसाधारणपणे बघितले एस्टिमेटेड दीड ते अडीच lakh new I T job per year opening होणार आहेत. परंतु ते ओपनिंग कोणासाठी असणार आहे, तर ते ओपनिंग असणार आहे A I M L, cloud, cyber security. आणि डायरेक्ट तुम्ही ए I am एलवरतीच गेलं पाहिजे असं नाही आहे. तुमचं बेसिक स्किल आहे जे हे सतरा मी स्किल दाखवलेले होते, मोस्ट डिमांडिंग आहे. तुम्ही मर्न डेव्हलपमेंट, जावा डेव्हलपमेंट बरोबर तुम्ही ए I am L आहे ते लर्न करायचे आहेत. कारण का आत्ताचे जे प्रोजेक्ट चाललेले आहेत ते भरपूर असे प्रोजेक्ट मर्न, जावा, रिॲक्टवरती आहेत आणि त्यामध्ये जॉब ओपनिंग आहेत. त्यामध्येच तुम्हाला एक्सटेंडेड काय करायचं आहे, तर एक्सटेंडेड ए I am एलचं स्किल आहे ते ए I am एलचं स्किल तुम्ही ॲक्वायर करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीच्या ज्या संधी आहेत त्या संधी उपलब्ध होणार आहेत, त्यामुळे खूप सारे जॉब्स उपलब्ध आहेत. आणि हे जॉब ॲक्वायर करण्यासाठी तुम्ही स्टार्टिंगपासून म्हणजेच कॉलेजच्या फर्स्ट इयरपासूनच लर्निंग तुमचं चालू केलं पाहिजे आणि हे लर्निंग योग्य व्हावं यासाठी एमबेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी तुमची मदत करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सेकंड सिरीज आहे त्यामध्ये ॲक्च्युअल कॉलेजचा सिलेबस या सर्व गोष्टी फॉलो करतो का आणि कॉलेजचा सिलेबस करून तुम्ही प्लेसमेंट मिळवू शकता का हे पाहणार आहोत. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ आहे त्याला लाईक करायचं आहे आणि या सिरीजला फॉलो करायचं आहे. नक्कीच तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमची प्लेसमेंट आहे ती प्लेसमेंट अचीव्ह करणार आहे. Best luck, thank you.